जगाचे नेते, विश्वगुरू, जगाला हेवा वाटणारं भारताचं गौरवशाली नेतृत्व, देशाचे पंतप्रधान, सर्वांचे लाडके माननीय नरेंद्रभाई मोदी यांचे उद्या एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता मन की बात कार्यक्रम. मी चुकत नसेल तर तो एकशे तेवीसवा एपिसोड आहे आणि सबंध भारतच नव्हे तर भारताच्या बाहेरसुद्धा मन की बात हा कार्यक्रम आवडीने पाहिला जातो. कारण या कार्यक्रमामध्ये देशाच्या पंतप्रधानाचं देशाबद्दलचं जे धोरण आहे, जे काय त्यांचा विचार आहे, ज्या काय कृती आहेत आणि सामान्य माणसांनी भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये, मोदी सरकारमध्ये जे काय नवीन नवीन बदल आणि नवीन नवीन सामाजिक, आर्थिक, राजकीय, कृषी इत्यादी खात्यामध्ये जे विषयामध्ये जे ब क्रांतिकारी काम केलेलं आहे त्याचा लेखाजोखा आदरणीय नरेंद्रभाई मोदी मांडतात. त्यांच्या मन की बातच्या कार्यक्रमातून कोट्यवधी लोकांच्या मनामध्ये नवीन काहीतरी करण्याचं, देशासाठी, समाजासाठी सकारात्मक काही काढायचा, बदल घडवायची ऊर्जा प्राप्त होते. म्हणून भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तरच्या वतीने प्रत्येक बूथवर किमान शंभर कार्यकर्ते घेऊन, सर्व जनतेला सोबत घेऊन उद्याचा मन की बात कार्यक्रम बघायचा आहे. याबाबत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी आम्हाला त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत. आणि माझी आपल्याद्वारे सर्व भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा पदाधिकारी, सर्व मोर्चा व आघाड्याचे प्रमुख, मंडळ अध्यक्ष, विशेषतः शक्ती केंद्र प्रमुख व बूथ प्रमुखांना विनंती आहे की त्यांनी उद्याचा मन की बातचा कार्यक्रम अकरा वाजता लोकांना किमान एका बूथवर शंभर लोकांना सोबत घेऊन आणि मंडळावर मोठ्या प्रमाणात लोकांना जमून करावयाचा आहे. हा कार्यक्रम केल्यानंतर या कार्यक्रमाचं छायाचित्र, छोटे व्हिडिओ सरल ॲपच्या माध्यमातून अपलोड करायचा आहे, ज्यामुळे जिओ टॅगिंग होऊन कार्यक्रम नेमका कुठं होईल याचा सर्व काही स्टॅटिस्टिक अनालिसिस होईल. तरी माझं सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आपल्या माध्यमातून पुनश्च असं आवाहन आहे की मोठ्या प्रमाणात उद्याचं आयोजन करून हा कार्यक्रम यशस्वी करावा आणि समस्त भारतीयांना आणि उत्तर जिल्ह्यातील जनतेला माझं आवाहन आहे की मन की बात हा कार्यक्रम आपण अवश्य बघावा. धन्यवाद.